लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला है ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री, 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. HPV व्हायरसमुळे होणाऱ्या कार्निवल कॅन्सरला रोखण्याकरिता लसीकरण अभियान राबविण्यात येणार. स्वर्गीय अनिल विठ्ठलराव पाटील स्मृतीचा उपक्रम. HPV व्हायरसमुळे होणाऱ्या कार्निवल कॅन्सरला रोखण्याकरिता वॅक्सिनेशन राबविण्यात येणार असल्याने जनजागृतीचा भाग म्हणून बाबू कला नाभ वाणिज्य व बापा विज्ञान महाविद्यालय दिग्रसच्या सभागृहामध्ये उद्या शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. स्वर्गीय अनिल विठ्ठलराव पाठक स्मृती उपक्रमाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय कुमार बंग, अध्यक्ष DVSP मंडळ, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन प्राध्यापक सुधीर पाठक, प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रदीप मेहता, उपाध्यक्ष DVSP मंडळ, श्याम पाटील, सचिव DVSP मंडळ, डॉक्टर अभय पाटील, सचिव DVSP मंडळ हे राहणार आहेत. वरील कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन प्राचार्य डॉक्टर AR Ladole, समन्वयक doctor RR Wankhede, doctor VK Jadhav, SN Lapsetwar, doctor PM Chandak, doctor MM Jagtap, doctor AA Patil यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.